नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं जे अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे ते घेऊन आलेलो आहोत. ते म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गतचे जी सबसिडी आहे 830 रुपये ती खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणींनो, या गॅस सिलेंडरसाठी तुम्हाला सर्वप्रथम पैसे भरावे लागणार आहेत, म्हणजेच गॅस भरून आणताना तुम्हाला त्या ठिकाणी त्या गॅसचे पैसे द्यावे लागणार आहेत आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये त्याची सबसिडी ही जमा होणार आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये ही सबसिडी जमा होणार आहे. तर जे लाडक्या बहीण योजनेचे या ठिकाणी लाभार्थी असणार आहेत त्या सर्वांना हे पैसे मिळणार आहेत. फक्त बदल एवढाच आहे की जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन नसेल, तर तुम्हाला फक्त 530 रुपये मिळणार आहेत. कारण की जी उज्ज्वला गॅस कनेक्शनची जी योजना आहे प्रधानमंत्र्यांची, त्याच्या अंतर्गत तुम्हाला गॅस सिलेंडरसाठी 300 रुपये त्या ठिकाणी सबसिडी जमा होते आणि आपली मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे त्याच्या अंतर्गत तुम्हाला 530 रुपये सबसिडी मिळते. अशी मिळून तुम्हाला 830 रुपये सबसिडी त्या ठिकाणी दिली जात असते. पण जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅस कनेक्शन नसेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त 530 रुपयेच मिळणार आहेत, याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. आणि या योजनेमध्ये आणखीन एक पात्रतेची अट होती, ती म्हणजे गॅस जोडणी महिलेच्या नावावर असणं गरजेचं होतं. परंतु आता असं सांगण्यात येतंय की घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर गॅस जोडणी असली तरी ती महिलेच्या नावावर तुम्हाला ट्रान्सफर केली जाऊ शकणार आहे आणि ते ट्रान्सफर केली तर तुम्हाला या योजनेचे फायदे मिळणार आहेत. तर ती ट्रान्सफर कशी करायची, तर तुम्हाला गॅस डीलरकडे जाऊन एक फॉर्म भरून द्यावा लागणार आहे ट्रान्सफर करण्यासाठी आणि अशा प्रकारे तुम्हाला 830 रुपयाचे जे पैसे आहेत ते महिलेच्या बँक अकाउंटमध्ये गॅस जोडणी ट्रान्सफर केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये ते जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्यांचे पैसे जमा झालेले आहेत त्यांचे अन्नपूर्णा योजनेअंतर्गतचे पैसे देखील जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे, ते बँक खात्यामध्ये ऑलरेडी जमा होत आहेत. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.